सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या Nashik येथे येणार असून Nashik मधील युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याच अनुषंगानं नरेंद्र मोदी हे Nashik मध्ये रोड शो देखील करणार आहे. त्याचबरोबर Nashik मधील काळाराम मंदिर या ठिकाणी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पूजाविधी करत महाआरती करणार आहे. त्याचबरोबर रामकुंड येथे देखील मोदी हे भेट देणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्या ठिकाणी जलपूजन देखील करणार असल्याची माहिती समोर येत असून त्यासोबत Nashik मधील तपोवनातील तपोवन मैदान अर्थात मोदी मैदान या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची भव्य अशी सभा संपन्न होणार आहे. यावेळी तब्बल एक लाख नागरिक त्या ठिकाणी उपस्थित असेल अशी माहिती देखील प्रशासनाच्या माध्यमातून समोर आली आहे. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाचा युवा महोत्सव हा Nashik मध्ये होणार असून या महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्याच अनुषंगानं Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा देखील दाखल झालाय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील त्या ठिकाणी भेट देऊन या संपूर्ण कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांनी पाहणी करत प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या. उद्या होणाऱ्या नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासाठी नाशिककर देखील सज्ज झाले असून मोठ्या प्रमाणात Nashik मध्ये पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सुरक्षेच्या दृष्टीने देखील खबरदारी प्रशासनाच्या माध्यमातून घेतली जाते. युवा महोत्सवातून नरेंद्र मोदी हे उद्या काय बोलणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. मात्र या ठिकाणी मोदींच्या दौऱ्याच्या निमित्तानं Nashik येथील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वच्छता देखील पाहायला मिळते. प्रशासनाच्या माध्यमातून मोदींच्या दौऱ्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वच्छता आणि त्यांच्या स्वागताचं होर्डिंग लावण्यात आले. या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचा रोड शोला देखील नाशिककरांचा मोठा प्रतिसाद मिळणार असल्यामुळे खबरदारीच्या दृष्टीने देखील संपूर्ण रोड शोच्या परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.